गेल्या दोन दिवसांपासून त्याच्या आगमनाची वार्ता सर्वत्र व्हायरल होत आहे. त्यामुळे जगभरात धडकी भरण्यास सुरुवात झाली आहे आणि आज दिवसभरात जगभरात मोठ्या प्रमाणात पडझड देखील झाली आहे. पाहूया चाहूल लागलेला कोण आहे तो आणि पडझड नेमकी कुठे होत आहे. नमस्कार, मी ललना थोरात आणि आपण पाहता सागर डिजिटल. चीनमध्ये कोरोनासारख्या विषाणूची पुन्हा एकदा लागण मोठ्या प्रमाणात झाली असून तो जगभरातील अनेक देशांमध्ये पसरू लागला आहे. त्यामुळे सर्वच देशात पुन्हा एकदा भीतीचं आणि दहशतीचं वातावरण बघायला मिळतंय. नव्या कोरोनाचा हा विषाणू दोन हजार एकोणीसच्या Covid सारखा असला तर पुन्हा एकदा लॉकडाऊन, श्वसनाचे विकार, मास्क, मंदी तसंच कामगार कपात आणि संभाव्य महामारीचे संकट याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि त्याचा परिणाम हा आठवड्याच्या पहिल्याच दिवशी भारतासह अनेक देशातील प्रमुख शेअर बाजारात दिसून आला आहे. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक B S E आणि राष्ट्रीय शेअर निर्देशांकांमध्ये मोठी पडझड झाली आहे. मुंबई शेअर निर्देशांक तब्बल एक हजार दोनशे अठ्ठावन्न अंकांनी कोसळून गुंतवणूकदारांचं कोट्यवधी रुपये बुडाले, तर राष्ट्रीय शेअर निर्देशांक तीनशे अठ्ठ्याऐंशी ने कोसळला आहे. दरम्यान अन्य देशातही अशाच प्रकारची मोठी पडझड दिसून आली आहे. संभाव्य कोरोनाच्या दुसऱ्या पर्वाची तीव्रता कमी आहे हे येत्या काही दिवसात अधिकच स्पष्ट होईल. तोपर्यंत जगभरातील शेअर बाजारासह उद्योग व्यवसायात अशाच प्रकारची पडझड आणि अस्वस्थता असणार आहे.